हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यभरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणीबाणी झाली आहे. यामध्ये चारचाकी वाहनेही वाहून गेली आहेत. तसंच काही ठिकाणी एका ठिकाणी बसवर शेड जे आहे ते कोसळले. राज्यात आज दुपारी पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली असून अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले. पुणे, सिन्नर, अहमदनगर, नांदेड, सातारा, बीड, जालना या भागामध्ये तर काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे नागरिकांची ताळंबळ उडाली. पुणे जिल्ह्यातील दौंड येथे रविवारी अचानक ढगफुटी सदृश पावसाने हजेरी लावली. पुणे सोलापूर महामार्गावर पाण्याचा जोर एवढा होता की एक इनोव्हा गाडी थेट ओढ्याप्रमाणेच वाहून गेली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी टळली, पण या प्रकारामुळे वाहन चालकामध्ये भीतीचे वातावरण जे आहे ते निर्माण झाले. सिन्नर येथे बस स्थानकात जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एक जुना बस शेड एका पार्क केलेल्या खाजगी वाहनावर आणि समोर उभ्या असलेल्या शिवशाही बसवर कोसळलाय. या घटनेत वाहनाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून प्रवाशामध्ये खळबळ उडाली. याबरोबरच अहमदनगर, नांदेड, सातारा, बीड, जालना या जिल्ह्यामध्येही पावसाने दमदार हजेरी लावली. काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस झाला तर काही ठिकाणी गारपीट सदृश्य, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून शेतकऱ्यांच्या पिकावरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. राज्यभरातील नागरिकांनी हवामान खात्याच्या इशाऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं असून पुढील काही तासात अजूनही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आला आहे.
कसं करायचं ना, माहीत गाडी बुडूनच तो ट्रॅक्टर बघ बुडलाय असा. बघ ट्रॅक्टर. हा, आता हे कसं आमच्या गावावर ट्रॅक्टर बघ आता हा, बघ अवघड झालं या. तो माझी गाडी बुडूनच तो ट्रॅक्टर बघ बुडलाय असा. बघ ट्रॅक्टर. हा, आता हे कसं आमच्या गावावर ट्रॅक्टर हा, लय अवघड झालं या.
पाऊस कमिंग जोरदार पडिंग, पाऊस कमिंग जोरदार पडिंग, ना रुकिंग ना थकिंग, बदा बदा पडिंग. पाऊस कमिंग जोरदार पडिंग, पाऊस कमिंग जोरदार पडिंग, ना रुकिंग ना थकिंग, बदा बदा पडिंग.
आता काय सांगा, वाईट गाडी बुडूनच तो ट्रॅक्टर बघ बुडला आता. हा. आता हे कसं आमचं अवघड, ट्रॅक्टर हा, लय अवघड झालं या. तो.